नमस्कार, मी प्रसाद मिरासदार. थिंकबँकच्या जनमत या सदरामध्ये आपल्याशी संवाद साधताना मला अतिशय आनंद होतो आहे. आता 2025चं नवं वर्ष सुरू होतं आहे आणि त्यानिमित्ताने काही नव्या संकल्पनांबद्दल या सदरात बोलावं अशा दृष्टिकोनातनं काही गप्पा, काही नव्या संकल्पना मी सांगणार आहे. आपण सगळेच मनुष्य प्राणी म्हणून जेव्हा आपला विचार करतो तेव्हा त्याचं वर्णन शास्त्रीय भाषेमध्ये homo sapiens असं केलं जातं. homo sapiens sapiens म्हणजे विचार करणारा प्राणी. पण या वर्षात, या शतकाच्या सुरुवातीला म्हणजे 2000 सालामध्ये एक नवी संकल्पना मार्टिन सेलिंगमन या मानसशास्त्रज्ञाने मांडली. हा मार्टिन सेलिंगमन हा अमेरिकन सायकोलॉजिस्ट असोसिएशनचे अध्यक्ष होते आणि त्यावेळी त्यांनी ही नवी संकल्पना मांडली आणि माणसाला होमो सेपियन्सऐवजी किंवा होमो सेपियन्सचा पुढचा भाग म्हणून homo prospectus म्हणावं अशी त्याने एक सूचना मांडली. homo prospectus का? तर माणूस हा विचार करणारा प्राणी आहे, बरोबर आहे, पण तो नेमका कोणता विचार करतो याच्याबद्दल जर विचार केला तर असं लक्षात येतं की माणूस हा नेहमी भविष्याचा विचार करतो, प्रॉस्पेक्ट्सचा विचार करतो आणि म्हणून त्याला homo prospectus म्हणावं. आता आपण काळाचं वर्गीकरण हे भूतकाळ, वर्तमानकाळ आणि भविष्यकाळ असं तीन काळांमध्ये करतो, पण प्रत्यक्षामध्ये काळ हा वाहता असतो हे आपण आपल्या ज्ञानपद्धतीसाठी समजून घेण्यासाठी म्हणून केलेली गोष्ट आहे. नैसर्गिक मेंदू ज्या पद्धतीने विचार करतो त्याचा जर आपण आढावा घेतला तर लक्षात असं येतं की मनुष्य हा प्राणी म्हणून विचार करताना फ्युचरिस्टिक, भविष्याचा विचार करतो. पुढे काही संकट येईल का, पुढे काय आशादायी घडेल का, नवीन काय मिळू शकेल, किंवा तो जे सगळं साठवतो, संग्रह करतो, किंवा आपण हा सगळा जो काही संसारी पसारा निर्माण करतो असं म्हणतो, तो सगळा पसारा हा भविष्यकाळाचा विचार करून झालेला असतो. आणि जेव्हा तो भूतकाळाचा विचार करत असतो तेव्हासुद्धा त्यांनी भूतकाळातल्या अनुभवातून शिकून त्याच्या स्मृतींवर आधारित हे भविष्याची तरतूद म्हणून आत्ता कृती केलेली असतात वर्तमान काळामध्ये. त्याच्यामुळे विचार होतो तेव्हा भूतकाळाचा विचारसुद्धा भविष्याच्या दृष्टिकोनातनं होतो, वर्तमानातला विचार किंवा कृतीसुद्धा भविष्याच्या दृष्टिकोनातनं होते. त्यामुळे त्याच्या मनात येणारे सातत्याने जे विचार असतात ते सगळे भविष्याबद्दल असतात किंवा प्रॉस्पेक्टस पुढच्या याच्याबद्दल असतात. आणि या विचारांमध्ये दोन्ही प्रकार असतात, म्हणजे आशावादी विचार पण असतो आणि भीतीचा विचार पण असतो, असुरक्षिततेचा विचारही असतो. आणि कुठला विचार जास्त डॉमिनेट करतो त्याप्रमाणे आपल्या सगळ्या कृती ह्या घडत असतात.
आणि जर पाहिलं असं तर प्रामुख्याने आपली म्हणजे मेंदूचं कार्य म्हणून पाहिलं तर मेंदूचं कार्य हे शरीराचं रक्षण करणं हे प्राथमिक कार्य आहे आणि त्याच्यासाठी म्हणून आपल्याला पंचेंद्रिय ही दिलेली आहेत, ज्ञानेंद्रिय आहेत, ज्या ज्ञानेंद्रियांमधनं आपण सतत ज्ञान गोळा करत असतो. म्हणजे आपण डोळ्यांनी पाहतो, कानांनी ऐकतो, जिभेने चव घेतो किंवा स्पर्श, त्वचेचा स्पर्श होतो, वास, या सगळ्या पंचेंद्रियांमधनं आपण सातत्याने आपला मेंदू ज्ञान घेत असतो, आपल्या कळत किंवा नकळत ज्ञान घेत असतो आणि त्याची प्रक्रिया सतत त्याच्यावरती चालू असते आणि त्या प्रक्रियेमधनं तो जे ॲक्शन करतो त्याला आपण आउटपुट म्हणू. म्हणजे इनपुट हे ज्ञानेंद्रियांमधनं माहिती घेणं, मेंदूमधली ती प्रोसेस करणं आणि आउटपुट म्हणजे आपली कृती. ह्या गोष्टी प्रक्रिया सतत मेंदूच्या चालू असतात. अगदी झोपेतसुद्धा या प्रकारे मेंदू हा सातत्याने कार्य करत असतो आणि त्याचं मुख्य कार्य हे शरीराला सुरक्षित ठेवणं असतं. म्हणून आपल्या मनामध्ये एक प्रकारची असुरक्षितता ही असते जी आपल्या संरक्षणासाठीच असते. म्हणजे भीती ही खरं म्हटलं तर आपल्याला आवश्यक असणारी गोष्ट आहे, मैत्रीपूर्ण गोष्ट आहे, पण ती एका मर्यादेत असेल तर. ती जर सातत्याने भीती आपल्या मनामध्ये राहत गेली किंवा संकट संपल्यानंतरसुद्धा त्याचा प्रभाव राहिला किंवा एखाद्या गोष्टीतनं आपण भविष्यकालीन विचार करून ती भीती ही आपल्या अंतर्मनामध्ये सातत्याने ठेवली किंवा तशी परिस्थिती नसतानासुद्धा इमॅजिनरी भीती तयार केली तर ती भीती ही आपल्याबद्दलचे समस्या निर्माण करते, मानसिक समस्या निर्माण करते. पण अन्यथा भीती ही आपल्या संरक्षणासाठी उपयोगी असते. त्याचप्रमाणे अनेक उत्तम गोष्टी आपण करतो ती आपल्याला वाटणारे आशा या भावनेमधनं की आशा वाटत असते, एखादी गोष्ट निर्मिती करत असताना त्यातून काहीतरी घडेल, हे म्हणजे भीती ही नकारात्मक भावना म्हटली तर आशा ही सकारात्मक भावना असते की ज्याच्या प्रेरणेमधनं आपण अनेक गोष्टी करत असतो, घडवत असतो किंवा निर्मिती करत असतो. आता एकूण नैसर्गिक वाढीमध्ये मानवामध्ये जो इतर प्राण्यांपेक्षा मनुष्य प्राणी म्हणून जो फरक पडला तो असा की आपण विचार करायला लागलो आणि आपण हा विचार आपल्यातल्या स्मृतींमधनं करायला लागलो, ज्या सबकॉन्शियस माइंडमध्ये आपल्या स्मृती साठवल्या जातात, जे आपले स्वतःचे अनुभव तर असतातच पण इतरांकडनं घेतलेले अनुभव पण असतात आणि मग ते आपण वाचनामधनं घेतो, ते पाहण्यामधनं घेतो, इतरांचं वर्तन ऑब्झर्व करून ह्या स्मृती साठवल्या जातात किंवा शिक्षणातून आपल्याला त्या कंडिशन केल्या जातात किंवा एकूणच जगाचा इतिहास आपल्याला सांगितल्या गेलेल्या सगळ्या जात, धर्म, राष्ट्र, त्याच्या सीमा, त्याबद्दलचं सगळं जे काही ज्ञान आहे, शिक्षणातनं आलेले सर्व भूगोल, इतिहास, विज्ञान, हे सगळं ज्ञान हे आपल्याला मिळालेलं असतं आणि त्याच्यामधनं आपलं स्वतःचं एक स्मृतिकोश तयार झालेला असतो. सबकॉन्शियस माइंडमधनं आपला एक दृष्टिकोन जगाकडे बघण्याचा निर्माण झालेला असतो. त्यामुळे आपला विचार करण्याची पद्धती, आपलं कशा पद्धतीने कंडिशनिंग झालं आहे, कशा पद्धतीने आपला मेंदू संस्कारित झाला आहे, आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये कुठल्या स्मृती आहेत आणि त्यानुसार आपण समोरच्या घटनांना प्रतिसाद देतो आणि त्याप्रमाणे आपलं कार्य घडत असतं. आता यात एक प्रतिसाद आणि प्रतिक्रिया अशी पण एक संकल्पना जी नेहमी मांडली जाते की प्रतिसाद आणि प्रतिक्रियेमध्ये फरक काय आहे. तर एखादी घटना घडली तर आपलं शरीर किंवा आपला मेंदू हा शरीराला सूचना देतो, फाईट किंवा फ्लाईट, म्हणजे भीती वाटली तर फाईट करा किंवा पळून जा किंवा स्तब्ध उभे राहा. पण एखादी आशादायक किंवा छान गोष्ट वाटली तरी ही कृती करा अशा प्रकारचं मेंदू शरीराला सूचना देतो आणि मग त्या आशेपोटी आपण अनेक गोष्टी करत असतो. ही जी प्रक्रिया घडते ही प्रतिक्रिया म्हणून घडते, जे आपल्याला कळत नाही की आपण असे का वागलो. पण तेच जेव्हा एखाद्या घटना घडली आणि त्याच्यावरती आपण विचार केला आणि विचार करून ठरवून आपण स्वतःहून जेव्हा ती कृती केली तर त्याला प्रतिसाद असं म्हणतात. त्याच्यामुळे आपण नेहमी इम्पल्सिव्ह जेव्हा वागतो तेव्हा अनेक प्रश्न निर्माण होतात. या इम्पल्सिव्ह वागण्यावरती जर आपल्याला काही उपाय असेल तर ते म्हणजे प्रतिसाद कसा द्यायचा हे शिकणं हे आहे. ही संपूर्ण मेंदूची प्रक्रिया समजून घेऊन प्रतिसाद कसा द्यायचा हे शिकणं आहे. आणि त्याच्यासाठी म्हणून आपल्याला आपल्या भावनांवरती लक्ष द्यावं लागतं की कुठल्याही घटनेमधनं, अगदी आपण पुस्तक वाचत असू, एखादा सिनेमा पाहत असू किंवा एखाद्याशी बोलत असू आणि त्यांनी अपमान केला, भांडण झालं किंवा कुणीतरी काहीतरी विचित्र वागतं आहे, तर त्याच्यावरती जर आपण विचार करत असू, त्या कुठल्या भावना निर्माण आपल्यामध्ये होत आहेत, हा राग का येतो आहे, का प्रेम वाटतं आहे, आनंद होतो आहे का दुःख होतो आहे, या भावनांचा विचार आपण जर करायला लागलो, आपल्या भावनांकडे बघायला लागलो, तर त्यातून निर्माण होणारी जी कृती आहे ही विचारपूर्वक कृती असल्यामुळे तो प्रतिसाद असतो. आणि हा प्रतिसाद द्यायला शिकणं ही विवेकी जीवनशैलीमध्ये किंवा विवेकी पद्धतीने कृती करण्यामध्ये हे शिकण्याची गोष्ट असते आणि ती शिकावी लागते. आणि त्यासाठी हे जाणून घ्यायचं ही संकल्पना की आपण विचार करतो म्हणजे काय करतो याचा विचार व्हायला पाहिजे आणि आपण कायम भविष्याचा कसा विचार करतो आणि म्हणून आपल्या जीवनामध्ये अनेक समस्या किंवा अनेक प्रश्नही आपण कसे निर्माण करतो हे आपल्याला यातून कळलं पाहिजे. या सगळ्या संकल्पनेबद्दल बोलायचं झालं तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की आपलं जे शिक्षण होतं त्यामध्ये प्रामुख्याने आपण सातत्याने समस्यांचा विचार करत असतो आणि बोलत असतानाही हा जीवनाकडचं पाहण्याचा दृष्टिकोन हा कसं आहे तर अनेक जण नाराज असतात, अनेक जण ज्या नकारात्मक गोष्टी येतात त्याच सातत्याने बोलत असतात आणि हे जीवन म्हणजे काहीतरी संकटांनी भरलेलं आहे अशा प्रकारची वर्तणूक आपण ठेवत असतो. कारण त्यातला सगळ्यात मोठा भाग हा माध्यमांचा आहे, कारण माध्यमांमधनं सातत्याने नकारात्मक घटना ह्या मांडल्या जातात. अगदी वर्तमानपत्राचं पहिलं पान आपण वर्तमानपत्र सकाळी वाचलं किंवा आकाशवाणीवरच्या बातम्या ऐकल्या किंवा संध्याकाळी टेलिव्हिजन पाहिला किंवा दिवसभर आपण ज्या काही लोकांशी चर्चा इंटरॅक्शन केली, तर या सगळ्यांमधनं सातत्याने किंवा डिजिटल माध्यम आहे, आपण सतत सामाजिक या समाज माध्यमावर असतो आणि त्यातून जे कन्झ्युम करतो, प्रामुख्याने जे काही कन्झ्युम करतो ते सगळं हे मुख्यतः नकारात्मक असतं. आणि त्यामुळे आपलं एक जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन झालेला असतो की हा समाज, हे जीवन हे कुठेतरी भीतीदायक आहे, संकटांनी भरलेलं आहे, असुरक्षित आहे आणि त्याच्यामुळे आपल्याला अनेक उपाय केले पाहिजेत आणि मग त्यातून अनेक मानसिक आजार हे तयार होतात. आणि आता ही सगळ्यात मोठी चिंता आपल्या सगळ्या लोकांसमोर आहे की आपली तरुण पिढी असेल ती मुख्यतः अनेक मानसिक आजारांनी विशेषतः सोशल मीडियाचा वापर केल्यानंतर आणि सातत्याने या प्रकारचा निगेटिव्ह कंटेंट कन्झ्युम केल्यामुळे सतत अस्वस्थ असते, सातत्याने काही वेळेला ॲडिक्ट बनते, समाज माध्यमांची पण ॲडिक्ट बनते आणि निगेटिव्ह गोष्टी जीवनामध्ये घडतात. अगदी आत्महत्या करेपर्यंतची मजल ही तरुणांमध्ये जाताना दिसते. Even blood pressure, heart attack किंवा डायबिटीस ह्याचं प्रमाण पण वाढत चाललं आहे, कारण हा स्ट्रेस जो आहे हा स्ट्रेस हा समाज माध्यमातून आपण कन्झ्युम करतो आहे हे आत्ता लक्षात येत आहे. त्यामुळे या पुढच्या काळामध्ये प्रामुख्याने जर काय विचार करायचा असेल तर तो म्हणजे माध्यम साक्षरता आणली पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातनं आपल्या मनामध्ये काय घडतं आहे याबद्दलचा विचार हा मांडला पाहिजे आणि त्याच दृष्टिकोनातनं हा होमो प्रॉस्पेक्टसचा विचार आत्ता आपण करतो आहोत. एक लक्षात घ्या की मेंदूला हे कळत नाही की समोरची जी घटना आहे किंवा ती जे काही घडतं आहे त्याच्यातला जो ताण आहे किंवा म्हणजे त्याचं बायफर्केशन हे शेवटी इमोशन्स ज्या तयार होतात त्या इमोशन्स या म्हणजे सुरक्षिततेसाठी असल्यामुळे त्याची ग्रॅव्हिटी ही मेंदूला कळत नाही. छोटी घटना असेल, मोठी घटना असेल, ती सुरक्षिततेसाठी मेंदू ही सूचना करतच असतो आणि त्यामुळे तेवढा ताण, तेवढा स्ट्रेस हा तयार होतच असतो. त्यामुळे तुम्ही छोटी गोष्ट करत असाल किंवा मोठी गोष्ट करत असाल, कदाचित ताणाचं प्रमाण हे त्याच प्रपोर्शनेटमध्ये तुमच्या मनामध्ये निर्माण होत असतं आणि ते शरीरावर कुठे ना कुठेतरी परिणाम करत असतं. त्यामुळे या पुढच्या काळामध्ये करत असताना आपण माध्यम कशा पद्धतीने कन्झ्युम करतो आहोत, कंटेंट कुठला कन्झ्युम करतो आहोत, याबद्दल जागरूकता निर्माण करणं ही महत्त्वाची गोष्ट आहे. दुसरं, आपण सातत्याने भविष्याचा विचार करतोय, आपण होमो प्रोस्पेक्टस आहोत, म्हणून आपल्या मनामध्ये आशादायी किंवा निराशावादी ह्या भावना निर्माण होतात. या भावनांना ऑब्झर्व करणं हे खूप गरजेचं आहे. म्हणजे ही कला शिकणं गरजेचं आहे की माझ्या मनामधल्या कोणत्या भावना निर्माण होत आहेत आणि मी त्या पाहत असताना मी कसा प्रतिक्रिया देतोय, प्रतिसाद देतोय. राग येणं, भीती वाटणं, ॲग्रेसिव्ह होणं, ह्या सगळ्या तशा म्हटलं तर नैसर्गिक गोष्टी आहेत, पण त्याच्यावरती नियंत्रण तेव्हाच येतं जेव्हा तुम्ही ते पाहता. ज्या क्षणी तुम्ही तुमचा राग येणारं, कशामुळे राग आला याच्याकडे विचार करायला लागताना पाहता, त्यावेळेला त्याच्यातली इंटेन्सिटी कमी होते आणि मग नकळत घडणारी जी घटना आहे, मग ती मोहासारखी घटना असेल, मग त्याच्यामध्ये अगदी खून करण्यापासून बलात्कार करण्यापर्यंत ह्या सगळ्या गोष्टी ह्या प्रतिक्रियेमधनं निर्माण होतात. पण तेच विचार करून जेव्हा कृती केली जाते तेव्हा ह्या गोष्टी टाळल्या जातात आणि आपण अनेक संकटांपासून वाचू शकतो. त्याच्यामुळे आपल्या भावनांवरती लक्ष देणं, या कशातून निर्माण होतात हे पाहणं, ही कला जोपासणं हे खूप गरजेचं आहे असं मला वाटतं. होमो प्रॉस्पेक्ट्सचा एक सगळ्यात मोठा या सगळ्या कल्पनांमधनं आला जो पुढे असं की जेव्हा मानसिक आजारांवरती आपण जेव्हा समस्यांवरती विचार करतो तेव्हा प्रामुख्याने समस्यांचा विचार करतो आणि त्या समस्या ह्या लहानपणापासूनच्या संस्कारामधनं, अनुभवांमधनं घडलेल्या निगेटिव्ह नकारात्मक घटनांमधनं निर्माण झालेल्या असतात. पण ह्या घटना किती असतात एखाद्याच्या आयुष्यात? आपण एखाद्या जर संपूर्ण दिवसाचं जर आपण ऑब्झर्व केलं तर आपल्या आयुष्यामध्ये नकारात्मक घटना किती घडतात? समजा दिवसामध्ये 100 घटना घडत असतील तर हार्डली 5-10 अशा गोष्टी असतात की जिथे कुणीतरी तुम्हाला बोललेलं असतं, नकारात्मक घडलेलं असतं, कुणी काहीतरी समजा ट्रॅफिकमध्ये पोलिसांनी अडवलेलं असतं, कुणीतरी भांडण केलेलं असतं. ह्या सगळ्या गोष्टी ह्या खूप मर्यादित असतात. त्या मानाने 90 गोष्टी, 95 गोष्टी ह्या कितीतरी चांगल्या गोष्टी घडलेल्या असतात. तुम्ही ठरवलेली गोष्ट पूर्ण झालेली असते, एखाद्याने तुमचं कौतुक केलेलं असतं, पण चांगल्या गोष्टी आपल्या लक्षात राहत नाहीत, नकारात्मक गोष्टी मात्र लक्षात राहतात आणि त्या आपल्या मनावरती ह्या प्रामुख्याने परिणाम करत असल्यामुळे त्यांच्यापासून आपण सतत ती असुरक्षिततेची भावना निर्माण करतो आणि त्यातून मानसिक आजार निर्माण करतो. मग त्याच्यावर उपचार करताना काय केलं जातं की कोणत्या घटनांनी परिणाम घडवलेला आहे त्या शोधून त्या घटनांचा परिणाम कमी करण्याकरता म्हणून वेगवेगळ्या थेरपीज ह्या वापरल्या जातात. त्यामध्ये इंडक्शन थेरपीज असतील, बिहेवियरल थेरपीज असतील, त्या वापरल्या जातात आणि तो परिणाम कमी करण्याचा प्रयत्न केला जातो. पण ही जशी प्रक्रिया घडत असते तसं मार्टिन सेलिंगमन म्हणतो की दुसरीकडे अनेक चांगले जे अनुभव आलेले असतात त्यांनीही आपल्या मनावरती परिणाम केलेला असतो. आणि हा परिणाम हा जाणीवपूर्वक जर पाहिला तर लक्षात येतो की जीवनात घडलेल्या उत्तम गोष्टी, जीवनात आलेले उत्तम माणसं, अनेक वाचलेली चांगली पुस्तकं, अनेक वेळेला केलेलं तुमचं कौतुक, ह्या सगळ्यांमधनं तुम्ही स्ट्रेंथ मिळवलेली असते, समस्यांवर मात करण्याची ताकद पण मिळवलेली असते. एखादा उत्तम अभिनेता होतो, त्या अभिनेत्याचं जर बालपण पाहिलं तर कुणीतरी पहिल्यांदा शिक्षकांनी, वडिलांनी त्याचं कौतुक केलेलं असतं की तू छान अभिनय करतोस. एखाद्या गायकाला जर विचारलं तर तो म्हणतो की लहानपणी मी एक अमुक ठिकाणी गायलो आणि तिथे मला पहिलं बक्षीस मिळालं आणि त्यातून मला ही प्रेरणा मिळाली की अरे आपण चांगलं गाऊ शकतो तर मी उत्तम गायक होऊ शकतो. एखाद्या लेखकाने लेख लिहिलेला असतो आणि त्या लेखाचं जेव्हा कौतुक होतं की तू चांगला लेखक आहेस, तेव्हा त्यातून पुढच्या लेखक बनण्याची प्रक्रिया घडलेली असते. तर अशा प्रकारे आपल्यामधले अनेक कलागुण, अनेक उत्तम गुण हे आपण नकळत ह्याच प्रक्रियेमधनं केलेले असतात. समस्यांवर मात करण्याची ताकदसुद्धा म्हणजे आपला आत्मविश्वास हा सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे. तर हा आत्मविश्वास, विचार करण्याची आपली पद्धती, विश्लेषण करण्याची पद्धती, चिंतन, मनन हे सगळे जे सकारात्मक गुण आहेत ते सगळे गुण हे सुद्धा आपण या प्रक्रियेमधनंच, नैसर्गिक प्रक्रियेतनं घडलेले आहेत, पण त्याची जाणीव आपल्याला नसते. आपण एखाद्या गोष्टींबद्दल म्हणजे एखादी निर्मिती करण्याबद्दल त्याचं चित्र रंगवतो आणि त्याच्यामधनं ती त्यातल्या समस्या ओळखून त्या समस्या म्हणजे एखादा शास्त्रज्ञ असेल तर तो एखादी समस्या, प्रश्न आपल्या जीवनाचं ध्येय म्हणून घेतो आणि त्याच्यामधनं त्या समस्येवरती उत्तर शोधतो. किंवा कुठलीही निर्मिती म्हटली तर त्यावेळेला त्याने एक इमॅजिनेशन, फ्युचरिस्टिक चित्र तयार केलेलं असतं आणि ते पूर्ण करण्यासाठी जवळजवळ सगळं आयुष्य घालवलेलं असतं. ही सगळी प्रक्रिया ही आपली ताकद असते, आपली स्ट्रेंथ असते. आता त्याच्यावरती जर फोकस केलं आणि आपली ताकद काय आहे हे जर ओळखलं तर अशा प्रकारच्या अनेक स्ट्रेंथ्स ह्या आपल्या लक्षात येऊ शकतील की ज्याच्यामध्ये क्रिएटिव्हिटी आहे, क्युरियासिटी आहे, कितीतरी सांगता येतील. अशा 24 प्रकारच्या स्ट्रेंथ्स ह्या त्यांनी शोधून काढलेल्या आहेत, ज्याच्याबद्दल आपण माहिती नंतर पुढच्या टप्प्यामध्ये घेऊ की ह्या कोणत्या 24 स्ट्रेंथ्स आहेत की ज्यांचा वापर करून आपण सकारात्मक जीवन हे जगू शकतो आणि आपलं आयुष्य हे सकारात्मक निर्माण करू शकतो. आणि ह्या स्ट्रेंथचा वापर केल्यानंतर किंवा हे जेव्हा आपण क्रिएटिव्ह एखादी गोष्ट घडतो, तयार करतो, तेव्हा होतं काय, तर त्यातून जो मिळतो तो आनंद मिळतो. आणि ह्या यातून एक जीवनाबद्दल आशादायी चित्र निर्माण होतं आणि जो आपण काळ घालवतो आहोत तो आनंदात काळ जातो. आपल्याला जे आवडतं, जे जमतं ते आपण करायला लागलो की त्यातून आनंदी जीवन निर्माण होतं. आणि ते आनंदी जीवन निर्माण करण्याकरता आपण आपल्या ताकदीचा, स्ट्रेंथचा वापर करत असतो. मग या स्ट्रेंथचा विचार करून आपल्याला आपलं उत्तम आरोग्य आणि आपलं उत्तम जीवन हे घडवता येऊ शकेल का, ह्याचा विचार करण्याची खूप गरज आहे. आणि हा थॉट म्हणजे जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोनच पूर्ण बदलला तर आपलं जीवन हे निरोगी, निरामय कसं करता येऊ शकेल, हा थॉट या होमो प्रॉस्पेक्ट्सच्या थॉटमध्ये किंवा विचारांमध्ये प्रामुख्याने मांडला गेलेला आहे. त्यामुळे मुळापासून जाऊन ही संकल्पना आपण समजून घ्यायला पाहिजे. आणि गेल्या 25 वर्षात म्हणजे 2000 साली जेव्हा हा विचार मांडला गेला त्यानंतरच्या गेल्या 25 वर्षामध्ये यावर अनेक प्रयोग झाले जे यशस्वी पण झालेले आहेत. तर हे सगळे प्रयोग कोणते आणि ह्या 24 स्ट्रेंथ्स कोणत्या याबद्दल आपण पुढच्या काळात निश्चितपणे आपण जाणून घेऊया, समजून घेऊया. आणि पुन्हा एकदा मी नववर्षाच्या आपल्या शुभेच्छा देतो आणि ही होमो प्रॉस्पेक्ट कल्पना ही आपल्याला कशी वाटली ते आपण जरूर सांगा. धन्यवाद.